आहेत. अय गाड्या सोडायला गेलेले सुटला. गाडी क्रमांक पाच या मैदानातील सुटला आणि पाच मध्ये एक गाडी सुपर फास्ट अशी बाहेर गेली. सुंदर अशी दोन गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत चालू आहे. इकडे आड्याल देवडीकर पळतायत आणि त्याच्या पड्याल भिवरीकर आहेत.
अतिशय सुंदर.
सुंदर आणि लाराच निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक पाच चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी श्री योगीराज प्रसन्न राजा ग्रुप भिवरी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. गाडी क्रमांक पाच.